तर आज थोडंसं ऊन पडलं होतं, तर इकडे ना कुरड्या आहे ना मागच्या गॅलरीमध्ये सुकण्यासाठी टाकून दिल्या, कारण आता पावसाळा म्हणजे वातावरणामुळे ना शेत कुरड्या वगैरे ना मला मावशीने दिल्या होत्या आणि चकली वेफर्स मम्मीने करून दिलेलं होतं, तर ते मम्मीकडं होतं, तर मग मी त्या दिवशी घेऊन आली ना. पण थोडंसं वातड झालं वातावरणामुळे आणि आज थोडं ऊन पडलं, तर मग मी आज बाहेर गॅलरीमध्ये थोडंसं म्हटलं उन्हामध्ये ठेवू. आणि इकडे आपल्या शेवयांना जास्त काही उन्हाची गरज नसते, छान मस्त असे फॅनखाली पण वाळल्या जातात आणि खिडकीतून छान मस्त अशी हवा पण येते आणि ऊन पण पडतं. तर मस्त असे सुकल्या गेल्या होत्या, त्या आता भरून ठेवायच्या होत्या.
हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. घरातलं सगळं आवरले आणि आज मस्त ब्रेकफास्टसाठी म्हटले चला मॅगी बनवू. आज मस्त चीज मॅगी बनवली आहे आणि काल उपवास होता, काल सईला करून दिलेल्या, तर सई तर बघून असं झालं होतं खावशी. मग आज म्हटलं तर आपण मॅगीच करूया. आणि स्वयंपाक वगैरे तर झाला डबाला, तर मिस्टरांचा डबा तर सकाळीच असतो, तर डब्यासाठी मस्त फ्लॉवरची भाजी केली होती. म्हणजे आमचा स्वयंपाक पण डब्यासोबतच होऊन जातो. आणि शेवई आता सुकत ठेवलेली आहे, मस्त अशी सुकल्या पण गेली आहे छान. आज जसं थोडंसं ऊन पडलंय ना, आणि हे बघा छान आपली अशी मॅगी होते. चला छान मस्त अशी चीज मॅगी केली होती, सईला पण दिली, मी पण खाल्ली. सासूबाईंना म्हटलं होतं पण त्यांना नाही आवडत, तर मग त्यांना आता ते जेवण करायला बसले आहे. तर आणि ना इकडे तुम्हाला भक्ती हाय करते सगळ्यांना. तर माझ्या नंदेची मुलगी आहे, आत्याबाईंच्या लहान्या मुलीची मुलगी, त्या पण आल्या होत्या, त्या सगळ्यांना हाय करताय. आणि त्या पण माझ्या दोन भाच्या आहे. तर आम्ही मस्त गप्पा मारत होतो खूप वेळ आणि आई त्यांचं इकडे जेवण चालू होतं, तर त्यांना पण म्हटलं होतं जेवण करा, पण त्या जेवण करून आल्या होत्या. मग त्यांच्यासाठी मी मस्त चहा केला. दुपारची वेळ होती पण असं पावसाचं ढगाळ वातावरण झालेलं होतं ना, मग आता चहा, पावसाचं वातावरण झालं की चहा मस्त असा प्यावीशी वाटतो. मग मी सगळ्यांसाठी चहा केला आणि आपल्या सईचं आणि भक्तीचं मस्त खेळण्याचं काम चालू होतं. सईला असं सोबत असली की सई खूप रमते आणि अजिबात त्रास वगैरे काही नाही, मग ती मस्त. आणि तिच्यासाठी सगळी काही खेळणी काढून ठेवली होती, खूप सारा पसारा, तर एक एक वस्तू घेत असतो, एकही वस्तू अशी नीट ठेवत नाही. तर पप्पांनी तर खूप छान छान मस्त अशा बाहुल्या आणल्या होत्या ना, सगळ्या काही अशा खूप खराब करून ठेवती. आणि मम्मी त्यांच्यासाठी चहा केला, आम्ही सगळ्यांनीही चहा घेतला. नंतर बऱ्याच वेळ आम्ही खूप गप्पा मारल्या. गप्पा मारता मारता माझे सगळे काही कामं राहिले होते आणि मग त्यानंतर मी थोडासा परत आराम केला. आणि ते पण आहे ना माझ्या लहान सासऱ्यांच्या घरी गेले होते भाटवाडीला, कारण आता उडीद पापड करायचे ना, त्यांच्याकडे आमचं पाटं होतं तो घ्यायला गेले होत्या.
आणि इकडे माझ्या नंदेला पण घरी जायचं होतं, पण ही बघा सई अजिबात जाऊन देत नव्हती. दरवाजाला कडी लावून अशी उभी होती की तुम्ही जायचंच नाही. आणि आईन ते पण भाटवाडीला गेले, माझ्या नंदे पण म्हणजे माझ्या नंदबाईन त्या पण गेल्या घरी. आणि त्यानंतर पाऊस चालू झाला. म्हटलं तर रोजसारखा पाऊस येईल, पण आजचा पाऊस खूप भयंकर, खूप नुकसान झालं आणि म्हणजे एकदम डेंजर महापूर झाला असं म्हणायला हरकत नाही सिन्नरला. हे बघा, तर मी एकटी होते, घाबरत होते. तर पहिले ना एकदम शांत पाऊस चालू होता खूप जोरात.
सकाळी ना म्हटलं ऊन पडलंय आज, मस्त वेफर्स आणि ते वाळू आणि आता इथे ठेवलंय, कारण भरायला पण आहे ना. आई गेलाय बाहेर, आपली सई झोपत नव्हती, आता मस्त झोपली आहे. आणि कपडे वगैरे बघा, सगळे कपडे वगैरे आता घरात आणून ठेवले मी, काही असे खुर्चीवर टाकलेले आहे. पावसामुळे बघा भरपूर धावपळ झाली, कारण सगळं असं वाळून बाहेर होतं. आणि आता मी सगळं काय आत आणून ठेवलंय. आणि खूप जोराचा पाऊस किती वेळचा चालू आहे. आता भरपूर काही कामं पडली आहे, लाईट पण गेलेली आहे. आता सगळी काही कामं पटपट पटपट आवरून घेते. सई पण मस्त झोपली आहे आणि लाईट गेली त्यामुळे घरामध्ये खूप जास्त अंधार आहे. या गॅलरीचे कांदे वगैरे खूप काही होतं. बापरे, पाणीच पाणी, काही कपडे पडले, पाणी पा किती साचले. बापरे, हे बघा घराच्या भोवती तळ साचले. हे बघा. तर हे बघा एवढा जोरात पाऊस होता, वारं पण खूप होतं आणि विजांचा गडगडाट, विजा ढगांचा गडगडाट इतकं डेंजर होतं ना. कालचं दृश्य बघ म्हणजे घाबरायचो. त्याच्यात मी एकटी होते ना, मी सगळ्या खिडक्या वगैरे सगळे म्हणजे बंद करून घेतलं, लाईट पण गेल्या होत्या आणि सई झोपलेली होती. मग आम्ही ना ह्याच रूममध्ये बसलो आणि सगळं काही बंद करून घेतलं. आणि म्हणजे धावपळ पण झाली थोडी, कारण काही गॅलरीमध्ये इकडे तिकडे कपडे, सकाळी ऊन पडलं म्हणून मग आम्ही कुरडया टाक वाळत, सगळं काही वाळत टाक बाहेर असं झालं होतं. आणि अचानक एवढा जोरात म्हटलं येईल थोडाफार, पण खूपच जोरात पाऊस झाला कालचा.
खूप जास्त जोरात पाऊस आलाय आज सिन्नरमध्ये. आज जोरदार पाऊस झालाय, म्हणजे आता किती एक दीड एक तास झाला असं इतका जोरात पाऊस झालेला आहे. आणि आमच्या साईडला तर नदीच साचली आहे आणि शेतीमध्ये पण भरपूर पाणी साचलं गेले. म्हणजे एवढा जोरात पाऊस आजपर्यंत झाला नव्हता, आज झालाय, खूप जास्त जोरात पाऊस झालाय. त्याच्यात मी एकटीच घरी, भीती पण वाटते थोडीशी. चला पण काही नाही, सई आहे, सई झोपलेली आहे. आणि आता बाकीची कामं करायला माझ्या ननंदबाईमध्ये जाऊन बोलू आपण, कारण विजा आता कमी झाल्या आहे, पण खूप विजा वाजत होत्या आणि थोडा अंधार वगैरे दिसेल, कारण लाईट पण गेलेला आहे. सई मस्त झोपलेली आहे. तुम्हाला मी काही दाखवलं की किती जोरात पाऊस होता ना. आणि माझ्या नणंदबाई आले होते, आत्याबाईंची मुलगी. तर आम्ही पण गप्पा मारत होतो. सकाळच्या जेवणानंतरचे भांडे वगैरे तसंच पडलं, त्यांचं चहा पाणी झालं तेही तसंच पडलं होतं. आणि मग आता मी ना भांडे वगैरे घासते, घरं झाडते, शेवया, कुरडई, <laughs> वेफर सगळं काही वाळत होतं. घाई घाई सगळं घरात आणलं. थोडी धावपळच झाली, म्हणजे अचानक एवढा जोरात पाऊस आला. आम्हाला वाटलं येतो पाऊस, पण थोडा रिमझिम येतो निघून जातो. पण आज खूप वेळ चालू झाला आहे पाऊस. सगळे काही कपडे लत्ते सगळे काही बाहेर होते आणि माझ्या सासूबाई गेल्या आहे माझे मामा म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या घरी भाटवाडीला. आणि मग कपडे वगैरे बघा असे सगळे काही आणून टाकले घरामध्ये इथे पण, आणि काही तिकडे टाकलेले. भरपूर काही धावपळ होती. आणि आपली सई मस्त झोपली इथं. आणि हे बघा कुरडे पापडे जे ठेवले आहे, शेवई मस्त पॅक करून भरून ठेवली मी, कारण मस्त कडक व्हावी म्हणून. आणि आता माझे कामं भरपूर काही पडले, कारण आता आल्या होत्या मग आम्ही गप्पा मारत बसलो, मग कसलं काय काहीच नाही झालं माझं. हे बघा भांडे घासून ठेवले, आवरायचे. आणि गॅलरीची अवस्था तुम्हाला दाखवलीच, इथली पण अवस्था दाखवलीच. हे बघा सई उठली आता आणि बसली खिडकीपाशी.
मम्मी वावली वावली.
हा एवढी नदी बघितलं, नदी झाली आपल्या घरापाशी. आणि इतका जोरात पाऊस होता सई, बापरे, एवढे ढग वाजायचे, एवढे विजा, खूप जोरात पाऊस. तुला कसं वाटतंय? आ एकच नंबर, सगळं एकच नंबर आहे सईचं. बघा ना मॅडम कशी बसले, बघा आमची राजकुमारी बघा कशी बसली आहे. मस्त पावसाचा आनंद घेते सई. मला वाटलं पडली का काय तू, डेंजर आहे बाई. आवरले आता घर पण आवरले,
आवडायला काय चावलं?
घर आवरलं ना बाळा मी, किती काम होतं मला आज. तू कावर पाणी पेली ग?
मामीच्या आठवण आली म्हणून.
काय झालं होतं?
मामीच्या आठवण आली.
हां
तोने आहे का आपले मामी मी आहे ना मामी आम.
म्हणजे तुला गुचकी लागली आणि मग गुचकी लागल्यावर कोण आठवण काढते तुझी?
मामी.
नाही नाही, कोणी काढली?
कोण? मामी.
मामीच काढते का? बघितलं ना मामीची, काय मामीची मोठी फॅन आहे का तू?
मामी.
हा
मामी नाही.
नात <laughs> भाची.
आजी.
काय करू आपण?
चहा पिऊ.
चहा पिऊ. चहा पिऊशी वाटला तुला? पाऊस आले. चला मस्त आता रेडी झाले, घरातलं पण आवरलं, मी पण रेडी झाली आहे. आणि आता पाऊस पण थांबलाय, पण लाईट काही आलेली नाही अजून. असं पाऊस म्हणजे जेव्हा पाऊस पडत होता खूप अंधार, खूप असं ब्लर म्हणजे धुकं धुकं आलं होतं असं सारखं, एकदम जोरात होतं ना. आणि आता एकदम फ्रेश वातावरण झालेलं आहे मस्त. आणि गॅलरीमध्ये ना खूप खराब झालं होतं, गॅलरी धुवून म्हणजे पाणी वगैरे मी पूर्ण धुवून काढली पुन्हा. हे बघा ना माझं गुलाबाचं फुल वाऱ्याने कसं झालं झाड, फांटी मोडली I think. वारच खूप होतं, त्याला काय करणार झाड तरी, असं करून घ्यावं लागेल मला आता ते. एकतर खूप छान मस्त झालंय. आणि मोगऱ्याचं पण फुल गळून पडले I think. हे बघा मोगऱ्याचं फुल किती छान आहे ना. हे बघा किती फ्रेश वाटतंय ना. चला आता मी चहा करते मस्तपैकी. सही म्हणते आज मला चहा खारी खायची आहे. चला कधीतरी
सकाळी बिस्किट खा.
काय खायचं आहे? आणि तुमचं हे काय चाललंय? हा आता सगळ्या मावशी बघतील तुला साडी घातलेलं. आमच्या साईची साडी बघा कशी. नाही दाखवायचं का? का छान दिसते ना? सगळ्या मावशींनी सांगा सई कशी दिसते. <laughs> नाही दाखवायचं का? नाही का? हे बघा इकडे ना एका साईडला आहे ना हे तर एका साईडला मस्त आमच्यासाठी ब्लॅक टी ठेवलेला आहे मस्त आलं वगैरे घालून, कारण आज आमचा दूधवाला आला नाही. आणि इकडे मस्तपैकी पॉपकॉर्न, तर तेल टाकून हळद, लाल तिखट, मीठ आणि भरपूर सारे मक्याचे दाणे. आणि लाईट नाही आहे, चार्जिंग कमी आहे, त्यामुळे आता पूर्णपणे मला काही दाखवता नाही आलंय तुम्हाला. आणि यावरती झाकण, छान असं मीडियम गॅसवर मस्त आपले पॉपकॉर्न पण रेडी होणार, चहा पण छान मस्त आम्ही खाणार आहे. आणि सईचं चाललंय खेळणं. तर मस्त चहा आणि खारी खाल्ली. तर आज स्वयंपाक नव्हता करायचा, कारण आज मावशीच्या घरी जायचं होतं जेवायला. रसांबा होता मावशीकडे. आईंना मामांना पण सांगितलं होतं, पण मग यानंतर आता तुम्हाला पाऊस थांबलेला दिसतोय, पुन्हा पाऊस चालू झाला आणि लाईट पण गेली. मग आईन त्यांच्यासाठी ना मावशीने डबा दिला होता, कारण मग आई बोलल्या का एवढा अंधाराचं मी नाही येत असं, कारण घरामध्ये पण पाहिजे कोणीतरी. बघा छान मस्त असे पॉपकॉर्न झाले आपले.
सईला खायचं आहे का? पॉपकॉर्न खायचं आहे का? आई पण आले आत्ताच.
आम्ही इकडे होतो भटवाडीला नानांच्या घरी.
नानांनी आंबे पपई पाठवले सईसाठी आणि आता इकडे सगळ्यांसाठी पुन्हा चहा ठेवला आहे. तर हे बघा, हे आहे ना हे दृश्य, हे कुंदेवाडीचं आहे. तर पूर्ण असं म्हणजे मी गेले ना तर वरतीच असं पाणी होतं, पण हे बघा खाली पूर्ण अशी घाण वगैरे सगळी काही वाहत चाललेली आहे. आणि पूर्ण पूर खालचा पूल आहे ना तो पूर्ण पाण्याच्या खाली गेला होता. आणि वरच्या पण पुलाला बघा थोडंसंच काय आहे, म्हणजे कुंदडीला पूर आला होता. सगळे गावकरी बघण्यासाठी आलेले होते, कारण एवढा डेंजर पाऊस झाला आणि काही ठिकाणी तर जायला पण रस्ते नव्हते. आणि हा आहे ना हे म्हणजे आम्ही जिथे भाजीपाला करायला जातो ना तर तिथलं आहे हे. बघा गाड्या वगैरे, गाड्यांची निम्मे चाकं पाण्यामध्ये गेलेले आहे. खूप जास्त पाऊस झाला ना काल सिन्नरमध्ये. आणि तुम्ही बघशाल ना तर सिन्नरमधलं बस स्टँड महाराष्ट्रामध्ये एक नंबरला. तर सिन्नरच्या बस स्टँडचे ना 2 का 3 प्लॅटफॉर्मवरचे ना स्लॅब खाली कोसळला वीज पडून. पण मग एक चांगलं झालं की कोणाला काही झालं नाही, सगळे काही सुखरूप होते. बसमध्ये काही होते ना ते खाली बसवर स्लॅब पडला का गाडीवर पडला, गाडीत का कोणी नव्हतं. आणि बसमध्ये मागे होते ना ते मागच्या दरवाजाने खाली आले, कारण तो स्लॅब बघा असा पुढं पडलेला आहे ना, तर मग मागच्या दरवाजाने सगळे काही बाहेर निघाले. सगळे काही सुखरूप होते, कोणाला काहीच झालेलं नाही आहे. पण बस स्टँडचं खूप मोठी नुकसान झाली, कारण स्लॅब पडला. ही गाडी बघा, ह्या गाडीचं नुकसान झाले, ज्याची गाडी असेल त्यांचं पूर्ण गाडीवर पण स्लॅब पडला आहे, बसच्या पुढेही पडलेलं आहे. तुम्ही हे आमच्या सिन्नरचं हे बस स्टँड आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण सिन्नरची खूप काल नुकसान झाली, महापूर झालं सिन्नरला. हे पण आहे ना भाजीपाला मार्केटमधलंच आहे. तिथल्या पण पुरावरून म्हणजे नदीवरून रस्त्यांवरून पाणी पूर्ण कर, नदी या साईडला नदी आहे, त्या साईडला नदी आहे आणि मध्ये रस्ता असतो. पूर्ण नदीनं म्हणजे एक समान झाले होतं.
खूपच डेंजर कालचा पाऊस झाला. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.